मित्रांनो, मी आहे KOKANचो_ARYAN आणि मित्रांनो आज मी आलो आहे माझ्या मामाच्या गावात. म्हणजे माझं पण गावच आहे, पण मी बोललो मामाच्या गाव राहू देत. तर मी आलो शिरवलीत. तर पहिल्या भागात तुम्ही बघत असतात हे मी होतो मामाच्या घरी आणि आता मी असंच फिरायला आलेलो आणि फिरत फिरत आता झाले संध्याकाळ.
किती झाले?
तर
7 6 वाजले.
7-8 वाजले असतील. 7 तर नाही बोलू शकत, 8 वाजले असतील. तर इथे वाघाच्या हे असते भीती, तर मी आत तर बोलू नाही शकत. तर आता घरी जाते मी. तर आता तर मी घरी जाते शिरवलीतून. तर त्याच्याच आता मी छोटासा असा व्लॉग बनवत होतो, अजून काय नाही. तर मित्रांनो इकडनंच असा माझा कॉन्टेंट इकडे येत असतो, व्हिडिओ इकडे टाकत असतो. आणि जगदीश फुले तू बघते की तुम्ही बघतोय की तू लय मला कॉमेंट इकडे टाकतोय, तू लय बिग फॅन आहे माझा, त्याच्यासाठी thank you. तर मित्रांनो तुम्ही पण तुमचं नाव घेऊ शकता मला कॉमेंट करून. तू फक्त एका व्हिडिओमध्ये आता मला कॉमेंट करा, मी तुमच्या दर व्हिडिओमध्ये कॉमेंट करणार. जसं की जगदीश फुलेंनी सरने मला वरवून येते, त्यांनी कॉमेंट केलं आहे म्हणून त्याचं नाव घेतो आहे या व्हिडिओमध्ये. आणि इथे साईडला येत पण नसेल त्याचं नाव 5 सेकंदासाठी. आता गेला असेल तर थोडा पुढे गेल्यावर दाखवतो, नाहीतर व्हिडिओ लयच बोरिंग बनेल. <laughs> तर थोडा पुढे गेल्यावर आता दाखवतो. चला मग. तर मित्रांनो जसं की तुम्ही आता बघू शकता की मी आलो आहे थोडा पुढे आणि आता लय काळोख झालं आहे, घरी जायला लय टाईम लागतंय. आता अनवर तात्यांच्या दुकान आलाय. हा अनवर तात्यांच्या दुकान आलाय. तर आणि आता आम्ही कानगी दाखवतो, तिथे तर उद्या आता भयानक होणार आहे ना, तिथे व्हिडिओमध्ये मजा येणार आहे बघायला. तर तिकडनं तुम्ही बघायला विसरू नका. 5 मिनिटाचा ब्लॉग आहे. तर आता कानगीत गेल्यावर दाखवतो. तर मित्रांनो आता आपण आलो आहे कानगीत.
चल दीपक.
तर तुम्हाला काय दिसत नसेल, मला माहिती आहे काही दिसत तर नाही तुम्हाला लोकांना, पण आत्ता मला ब्लॉग वट इथे थांबवायला लागेल आणि की काय दिसत नाही आहे.
घाबरवला. बरं झालं दीपकची साथ भेटली. नाही रे, आम्हाला
आणि जर हा कॅमेरामध्ये असं तर काय कॅप्चर झालं की नाही कॅप्चर व्हायला पाहिजे होता, तर वाट लागेल.
हा मोबाईल आहे. मग ये ना तिकडून.
एक काम काहीच दिसत नाही, काय म्हणजे काहीच दिसत नाही. तर असं म्हणजे जेवढं चांगलं कोकण सकाळचं दिसतं ना, तेवढंच रात्रीला भयानक दिसतं कोकण.
कारण तुला तर तिकडे दुसरा ऑप्शनच नाही ना. आणि मग तू डायरेक्ट पुढच्या इकडेच येशील ना?
आमच्यावर इकडेच असेल ना?
तर तुमच्या आता दम असेल, तुमच्यामध्ये दम असेल तर तुम्ही रात्री 3 वाजता ह्या जागेतून तुम्ही जाऊन दाखवा मित्रांनो.
आहे तेवढे खूप जण. आमच्या बरोबर नाही, सकाळी गावठी आणलेला, गावठी कोंबडा आणलेला सकाळी, तो संपला. तर हा म्हणतो आता परत घेऊन ये गाजी फोडला.
खरं बोलतोय मित्रांनो, तुम्ही इकडनं जाऊन दाखवा, तुमचा दम नसेल इकडनं जायची.
तो आला आज. हा,
मित्रांनो आवाज आहे का किडांचा आवाज आहे का तुम्ही?
बायको महिनाभर झाला इथेच आहे ती. मग गणपतीच्या आधी आली हो.
मित्रांनो तुमचा
मग मी काय म्हणते, नाही ना, मग तू डायरेक्ट तिकडून इकडे येशील ना?
दम असेल का तर येऊन दाखवा इथे.
हे रस्ता बघ, खाली बघ. हा हा,
दम आहे का मित्रांनो तुमच्याकडे यायचा दम आहे का?
चालेल. हा
तर
हो, ताई येणार आहे उद्या दुपारी आपल्या बरोबर.
आपल्या बरोबर.
तिने फोन केला होता,
मित्रांनो आजच्या ब्लॉगसाठी एवढाच.
त्यांनी दिले ऑर्डर.
आता मला घरी यायचं आहे, कालोख पण लय झालाय.
कन्फर्म
म्हणून आजच्या ब्लॉगसाठी एवढाच.
हा हा,
आपण मी त्या दुसऱ्या कुठच्या तरी नवीन ब्लॉगमध्ये, तर तेवढं till then take care आणि बाय बाय.
चालेल.
जर हा ब्लॉग आला असेल तर तुम्ही समजू शकता की मी जिवंत आहे. ना आला असेल तर समजून जावा मला भूताने नेलाय.
चिकन.